नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. कृत्रिम आंबा पिकवणाऱ्यांच्या विरोधात एफडीएची मोहीम. यंदा होळीच्या मुहूर्तावरही शेतमालाला भाव नाहीच. कांदा निर्यात बंदीमुळे पंधरा लोकसभा जागांवर परिणाम. जळगाव जिल्ह्यावर भीषण पाणी टंचाईचे संकट आणि पीक उत्पादनासाठी भारतात तिप्पट जास्त पाणी वापर. आता बातम्या विस्ताराने. मानवी आरोग्याला घातक रसायनं टाकून कृत्रिमरित्या आंबा पिकवणाऱ्या विक्रेत्यांविरोधात अन्न व औषध प्रशासन म्हणजेच एफडीएनं मोहीम उघडली आहे. राज्यात अनेक ठिकाणी आंबे विक्रेते कॅल्शियम कार्बाईडचा वापर करून कच्ची फळे कृत्रिमरित्या पिकवत असल्याच्या तक्रारीनंतर राज्यात सर्वत्र ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. अशा आंबे विक्रेत्यांवर कारवाईसाठी नाशिक विभागात एफडीएनं खास पथक नेमले आहेत. आंबा उपलब्धतेची सुरुवात एप्रिल मे महिन्यापासून होते. मात्र अनेकदा आंबा उपलब्ध नसताना ग्राहकांची मागणी जास्त असते. त्यावेळी आंबे कृत्रिमरित्या पिकवण्याचा मार्ग अवलंबला जातो. बाजारामध्ये वेळेअगोदर विक्रीला आलेले आंबे खरेदी करणे टाळावे व नागरिकांनी शक्यतो सीझनमध्येच आंबे खरेदी करावेत, असे आवाहन एफडीएचे सहाय्यक आयुक्त उदयदत्त लोहकरे यांनी केलं आहे. याशिवाय नेहमीचे ओळखीतील खात्रीशीर विक्रेते व शेतकरी संस्था यांच्याकडूनच नैसर्गिक आंबा खरेदीचा सल्ला देण्यात आला आहे. थेट शेतकरी ते ग्राहक आंबा पुरवठा करणाऱ्या काही संस्था अजिबात कृत्रिमरित्या पिकवलेल्या आंब्याची विक्री करत नाही. त्यांच्याकडून ग्राहकांना सीझनमध्येच दर्जेदार व शुद्ध मालाचा पुरवठा केला जातो. अशा आपल्या भागातील विश्वासू शेतकरी संस्थांकडून आंबा खरेदी करणं कधीही आरोग्याच्या हिताचं राहतं. विशेषतः घरातील वयोवृद्ध आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी ही काळजी घ्यायलाच हवी. कृत्रिम आंबा पिकवणाऱ्या विशिष्ट नफेखोर व्यापाऱ्यांपेक्षा शेतकरी संस्थांकडील शुद्ध, दर्जेदार आणि नैसर्गिक आंब्याचे दर काहीसे अधिक असू शकतात, हे ग्राहकांनी ध्यानात घ्यायला हवं. नफेखोर व्यापारी आंबा कृत्रिमरित्या लवकर पिकवण्यासाठी आर्सेनिक आणि फॉस्फरस हे घटक असलेल्या कॅल्शियम कार्बाईडसारख्या घातक रसायनांचा वापर करतात. अशा कृत्रिमरित्या पिकवलेल्या आंब्यातून उत्सर्जित होणारा ॲसिटायलिन वायू मानवी आरोग्यास अतिशय धोकादायक असतो. ग्राहकांनी आंबा खरेदी करताना पुढील काळजी घ्यावी. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या आंब्याच्या सालीवर एकही डाग पडत नाही. केमिकल टाकून पिकवलेल्या आंब्यांवर मात्र डाग, काळे स्पॉट दिसतात. असे आंबे चुकूनही खरेदी करू नका. आंब्यातून अल्कोहोल किंवा केमिकलचा वास येत असेल तर ते घेऊ नका. अनेकदा वरून पिकलेला आंबा आतून कच्चा निघतो व त्यासाठी थोडा मऊ झालेला आंबा खरेदी करा. यंदा होळीच्या मुहूर्तावरही शेतमालाचे दर खालावलेलेच राहिल्याने शेतकऱ्यांची निराशाच झाली आहे. दरवर्षी होळीनिमित्त शेतमालाच्या दरामध्ये वाढ होते. यंदा मात्र तशी फारशी वाढ दिसून आली नाही. होळीच्या सणापासून धुलिवंदन, संत तुकाराम बीज, रंगपंचमी, गुढीपाडवा, रामनवमी असे एकापाठोपाठ एक सण येतात. त्यामुळे बाजारात शेतमालाला मागणी वाढते. होळीच्या पंधरा दिवस अगोदरपासूनच बाजारात बेदाणा, साखर, गुळासारख्या शेतमालाच्या दरात वाढ होते. होळीच्या काळात बेदाण्याला दरवर्षी सरासरी एकशे दहा ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत भाव मिळतो. यंदा मात्र बेदाण्याला दर प्रति किलो एकशे दहा ते एकशे सत्तर इतका सरासरी दर मिळाला. त्यामुळे यंदा फक्त तीस टक्के शेतमालाची विक्री होऊ शकली. अनेक शेतकऱ्यांनी बेदाणा विक्री थांबवून शीतगृहात साठवणुकीला प्राधान्य दिले आहे. दुसरीकडे दर्जेदार गुळासाठी जगात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर कराडच्या बाजारपेठेत यंदा संथ व्यवहार दिसत आहे. सध्या गुळाचा हंगाम अंतिम टप्प्यात असून सरासरी तीन हजार आठशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल इतकेच दर मिळत आहे. गेल्या महिन्यातही थोडीशी तेजीही पूर्णपणे ओसरली आहे. गुळाला उत्पादन खर्चही भरून निघत नाही. चांगला दर मिळत नसल्यानं कोल्हापूर आणि कराड येथील बाजारातील गुळाची आवक मंदावली आहे. शीतगृहांसाठी लागणारी खरेदीही थांबली आहे. कांदा निर्यात बंदीचा लोकसभेच्या पंधरा जागांवरील निकालावर परिणाम होऊ शकतो, असा दावा कांदा उत्पादक संघटनेनं केला आहे. राज्यातील कांदा शेतीवर अवलंबून असणाऱ्या मतांची संख्या एक कोटींवर असल्याचं सांगितलं जात आहे. कांदा निर्यात त्वरित खुली न केल्यास लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील कांदा उत्पादक भागात सत्ताधाऱ्यांना मतदानातून उत्तर दिलं जाईल, असा इशारा महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिला आहे. देशाच्या एकूण उत्पादनापैकी दहा टक्के कांदा एकट्या नाशिक जिल्ह्यात तर एकूण सदतीस टक्के कांदा महाराष्ट्रामध्ये होतो. राज्यात अंदाजे एक लाख हेक्टरवर कांदा लागवड होते. नाशिक, पुण्यासह सोलापूर, अहमदनगर, जळगाव, धुळे तसंच मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातील काही जिल्ह्यात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. गेल्या डिसेंबरपासून लागू असणारी कांदा निर्यातबंदी सरकारनं एकतीस मार्च नंतरही अनिश्चित काळासाठी कायम ठेवली आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील प्रचारात कांद्यावरील निर्यातबंदीचा मुद्दा केंद्रस्थानी आला आहे. प्रचारातून या मतदारांना साद घालण्याचा प्रयत्न विरोधकांकडून पद्धतशीरपणे सुरू झाला आहे. केंद्र सरकारने पाच वर्षाच्या कार्यकाळात केलेली ही चौथी कांदा निर्यात बंदी आहे. भारत जोडो यात्रेत खासदार राहुल गांधी यांनी निर्यातीच्या धरसोड धोरणांवर बोट ठेवले होते. राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार, शिवसेना खासदार संजय राऊत हे देखील प्रचारात कांदा मुख्य मुद्दा राहील यावर भर देताना दिसत आहेत. जळगाव जिल्ह्यावर मार्चमध्ये भीषण पाणीटंचाईचे संकट ओढवले आहे. धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस घटत असल्याने जिल्ह्यातील त्रेचाळीस गावांसाठी अठ्ठेचाळीस विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. आतापासूनच निम्म्या जळगाव जिल्हा तहानलेला असल्याचे चित्र आहे. त्यामुळे चाळीसगाव, भडगाव, अमळनेर व पारोळा तालुक्यातील एकतीस गावांना पस्तीस टँकरद्वारे पाणी पुरवले जात आहे. टँकरसाठी मागणी वाढतच चालली आहे. मार्चनंतर एरंडोल, धरणगाव, बोदवडमध्येही पाणी टंचाई जाणवू शकेल. सध्या हतनूर, वाघूरमध्ये बऱ्यापैकी साठा असला तरी जिल्ह्यातल्या तिन्ही मोठ्या प्रकल्पात फक्त एकोणपन्नास टक्के पाणी आहे. तेरा मध्यम प्रकल्पात अवघा एकोणचाळीस टक्के जलसाठा आहे.
भोकरबारीत फक्त सहा टक्के तर अंजनी प्रकल्पात पंधरा टक्के इतकाच जलसाठा आहे. जानेवारीत बेचाळीस टक्के असलेला गिरणा धरणातील साठा दुसऱ्या आवर्तनानंतर एकतीस टक्क्यावर आला आहे. सुमारे दोनशे गावांमधील पिण्याच्या पाण्याचा साठाही गिरणातील पाणी राखीव ठेवावे लागणार आहे. त्यामुळे एकीकडे गिरणा प्रकल्पातून चाळीसगाव, पाचोरा, मालेगाव येथील एम I D सींना पाणी पुरवावे लागणार आहे. प्रतिटन पीक उत्पादनासाठी भारतात पाण्याचा वापर विकसित राष्ट्रांच्या तुलनेत दोन ते तीन पट जास्त होत असल्याची माहिती नीती आयोगाचे सदस्य प्राध्यापक रमेश चंद यांनी दिली. धानुका ग्रुपतर्फे जागतिक जलदिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. इतर राष्ट्रांच्या तुलनेत भारताचा शेतीमध्ये पाण्याचा अतिवापर चिंताजनक असल्याने शाश्वत पद्धतींना चालना देण्याचे आवाहन प्राध्यापक चंद यांनी केले. राज्य सरकारनी स्थानिक परिस्थितीवर आधारित पीक लागवडीला प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भात आणि ऊस ही भारतातील प्रमुख पिके पाणी केंद्रित आहेत. देशात तीन पीक हंगाम आहेत, मात्र सिंचनावर अवलंबून असलेल्या रब्बी पिकांचीच लागवड वाढत आहे. यावेळी समान प्रमाणामध्ये पाण्याचा वापर करून सिंचनाखालील क्षेत्र वाढवण्यासाठी कमी गुंतवणुकीच्या पद्धतीवर सरकार भर देत असल्याचे केंद्रीय कृषी आयुक्त पी के सिंग यांनी सांगितले. ते म्हणाले की जलशक्ती मंत्रालयाच्या सहकार्याने आम्ही पृष्ठभागावरील पाण्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचे मार्ग शोधत आहोत. उदाहरणार्थ, जर एखाद्या कालव्याचे पाणी सध्या शंभर हेक्टर शेतजमिनीला सिंचित करत असेल तर विविध माध्यमांचा वापर करून आपण ते दीडशे हेक्टरपर्यंत कसे नेऊ शकतो हे पाहून सिंचन परिणामकारकता वाढवली जाईल. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.